नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महाशिवरात्री 8 मार्च 2024 वार शुक्रवारच्या दिवशी येणार आहे. अगदी काही दिवस बाकी आहेत महाशिवरात्री येण्यासाठी. महाशिवरात्री निमित्त किंवा महाशिवरात्री येईपर्यंत तुम्ही ही सेवा तुमच्या घरात आजपासून, उद्यापासूनच सुरू करा. जेव्हाही तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तेव्हापासून तुम्ही ही सेवा महाशिवरात्री येईपर्यंत करायची आहे. अगदी 8-10 दिवसांची ही सेवा आहे. ही सेवा तुम्ही मनापासून, मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने करायची आहे. सर्व इच्छा पूर्ण करून जाईल ही सेवा. घरात सुख समृद्धी नांदेल, आरोग्य सगळ्यांचे चांगले राहील, विघ्न, दुःख, अडचणी, संकट, समस्या दूर होतील, महादेव प्रसन्न होतील, स्वामी महाराज प्रसन्न होतील. मित्रांनो, ही सेवा तुम्ही केव्हाही सुरू करू शकतात. आज करा, उद्या करा, परवापासून करा, जेव्हाही तुम्हाला सेवा सुरू करायची आहे तेव्हापासून करा. परंतु महाशिवरात्रीच्या दिवसापर्यंत, 8 मार्च 2024 शुक्रवारच्या दिवसापर्यंत ही सेवा करायची आहे. रोज तुम्ही महादेवाचा शिवलिंगवर सफेद रंगाचे फुलं अर्पित करायचे आहेत. मग ते घरातल्या शिवलिंगवर अर्पित करू शकतात किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही ते अर्पित करू शकतात. त्यासोबत महादेवाच्या शिवलिंगवर तुम्ही 11, 21, 51, 101 बेलपत्र अर्पित करायचे आहेत. मग ते मंदिरात जाऊन करू शकतात किंवा घरीच शिवलिंगवर करू शकतात. त्यानंतर महादेवासाठी तुम्हाला सफेद रंगाची मिठाई किंवा दूध, दही किंवा पंचामृत याच्या नैवेद्य वाटीभर दाखवायचा आहे. आणि जमलं तर रोज मंदिरात जाणं शक्य असेल तर मंदिरात जाऊन तुम्ही दर्शन नक्की घ्यावे महादेवाचे. आणि सेवेमध्ये तुम्हाला दररोज एक माळ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करायचा आहे. आणि त्यानंतर 21 वेळेस ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षी मामृतात या मंत्राचा जप 21 वेळेस करायचा आहे. तर अशी ही सेवा तुम्हाला महाशिवरात्रीपर्यंत, 8 मार्च पर्यंत करायची आहे. ही सेवा मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने जर तुम्ही केली तर तुमच्या मनातल्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतील. जे तुम्हाला हवं आहे ते सगळं काही तुम्हाला मिळेल आणि तुमच्या घरातली दरिद्री, गरिबी, दुःख, संकट, समस्या, अडचणी, बाधा, दोष, नजर हे सगळं काही नष्ट होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.